नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज सहा नोव्हेंबर, सात आठ नऊ नोव्हेंबरला जयपूर डायलॉग्सची अॅन्युअल समिट होते आहे जयपूर शहरामध्ये आणि त्याच्यासाठी आज प्रयाण करते आहे. तिथे अनेक लोक भेटतील, खास करून माझे आवडते वक्ते हे सुद्धा तिथे भेटण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे एक प्रकारचा मनामध्ये आनंद आहे आणि वेगवेगळे विषय त्याच्यावरच ऐकणं हा एक मोठा दुर्लभ योग असतो आणि तो यावेळी साधणार आहे. मी पहिल्यांदा जाते आहे जयपूर शहरामध्ये, म्हणजे ह्या समिटच्या निमित्ताने पहिल्यांदा जाते. या अगोदर जयपूर शहर तर बघितलेलं आहे. तर पुढ आजचा व्हिडिओ तर टाकते आहे, पुढचे दोन तीन दिवसाचे व्हिडिओ हे जितके जमतील तसे तसे टाकत जाईल. कदाचित वेळ थोडी पुढे मागे होईल, पण टाकण्याचा प्रयत्न करीन मात्र जरूर. तुमच्यापैकी कोणी येणार असेल तर तिथे आपली भेट सुद्धा होऊ शकेल. त्यामुळे लुकिंग फॉरवर्ड टू that असं म्हणायला हरकत नाही. आजचाच दिवस आहे सहा नोव्हेंबर, ज्या दिवशी बिहारमध्ये मतदान होत आहे, एक सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबरला. आणि मी सहसा अंतर्गत राजकारणावरती फारसं बोलत नाही, परंतु बिहारच्या राजकारणाच्या संदर्भाने जे काही वावड्या उठवल्या गेल्या, गदारोळ झाले, विरोधी पक्षांनी एकंदरीतच निवडणूक प्रक्रियेवरतीच बोट ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे ह्या निवडणुकीचा आणि माझे जे विषय आहेत त्यांचा किती गहिरा संबंध आहे याचा मी विचार करत होते आणि त्याच संदर्भाने आजचा व्हिडिओ करते आहे. कारण हा जो अँगल आहे तो आपल्याकडे फारसा प्रोजेक्ट केला जात नाही. प्रत्येक वेळेला बिहार निवडणूक म्हटली की कोणाची सरशी होणार हा प्रश्न असतोच, प्रत्येक निवडणुकीत असतो. पण मग नितीश कुमार प्रणित जी आघाडी आहे भाजप सोबत असलेली, की लालू प्रसाद आणि त्यांचे जे सगळे सहकारी पक्ष आहेत, हे दोन प्रमुख आघाड्या आहेत. त्याच्यामध्ये यावर्षी जनसुराजचा प्रवेश झालेला आहे, प्रशांत किशोर लढत आहेत त्याच्यामध्ये आणि त्यांनी आतापर्यंत एक इंडिपेंडंट स्टँड घेतलेला आहे. पण तुम्ही जर का सगळे व्हिडिओ बघितले असतील, बिहारमधून येणाऱ्या मतदाराच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील आणि त्या सगळ्यामधला एक प्रॉमिनंट जो धागा आहे तो तिथला हिंदू मुस्लिम संबंधांचा आहे आणि एकंदरीतच लालू प्रसाद यादव यांचे, त्यांचे आता चिरंजीव बघतायत ते सगळं, परंतु तो जो पक्ष आहे राजद, त्यांचं राजकारण ह्या ह्याच्या भोवतीच ही निवडणूक फिरते आहे असं मला वाटतं. म्हणजे एक गोष्ट तर क्लिअर आहे की मोदीजींनी गेल्या तीन ते चार वर्षामध्ये बिहारमध्ये जो काही फरक करून आणायचा प्रयत्न केलेला आहे त्याची क्लिअर छाप या निवडणुकीत निश्चितच आहे. नितीश कुमार यांच्या सहकार्याने हे सरकार चाललेलं आहे आणि त्याच्यावरती अर्थातच मोदीजी आणि त्यांच्या ज्या सगळ्या योजना आहेत जनकल्याणकारी त्याची छाप जरूर आहे. एक प्रकारे बिहारमध्ये आजपर्यंत कधीही प्रवेश झाला नव्हता अशा योजनांचा प्रवेश होताना दिसतोय. भ्रष्टाचार मुक्त असं राजकारण जे आहे आणि त्याच्यातून मिळणारे लाभ, योजनांमधून मिळणारे लाभ हे कुठलाही भ्रष्टाचार मध्ये न येता लोकांपर्यंत पोहोचताना बघितल्यानंतर तिथल्या वातावरणामध्ये फरक घडलेला आपल्याला दिसतो. आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी प्रामुख्याने म्हणता येतील. एक तर महिलांसाठी जे काही काम केलं गेलं त्याच्या त्याची पसंती ही सुद्धा या सरकारच्या कामामध्ये आहे. पण या सगळ्याला एक प्रकारे अडथळा आणणारं आणि म्हणतो ना आपण दुधात मिठाचा खडा टाकावा तशा पद्धतीचे प्रचार ह्या निवडणुकीमध्ये केले गेले आणि मोठा भर दिला गेला व्होट चोरीवरती. व्होट चोरी तर काही सिद्ध करता आली नाही, मग काय तर सगळ्या मतदार याद्यांवरतीच एक प्रश्नचिन्ह उठवण्याचा प्रयत्न झाला. याचं कारण असं की बोगस मतदारांची जी रजिस्ट्रेशन झालेलं होतं त्याच्यावरती निवडणूक आयोगाने भर दिला. मी यावर व्हिडिओ केलेले होते की न्यायालयीन लढाईमध्ये सुद्धा निवडणूक आयुक्त किती ठाम उभे राहिले आणि जो नागरिक असेल त्यालाच मतदान करता येईल हे बघणं हा आमचा ड्युटी आहे, हे त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला खडसावून सांगितल्यानंतर न्यायालयाला सुद्धा गप्प बसावं लागलेलं होतं. ही सगळी एक राजकीय बॅकग्राऊंड जरूर आहे, पण थोडासा विचार करा मित्रांनो की बिहार निवडणूक आणि ऑपरेशन सिंदूर अशा विषय तुम्ही कदाचित कुठे ऐकला असेल किंवा ऐकला नसेल सुद्धा, पण मला मात्र त्याच्यामधलं जे एक नातं आहे ते नातं अतिशय प्रकर्षाने जाणवताना दिसतंय. एक आरोप नेहमी हे काँग्रेसवाले करत असतात की कुठची निवडणूक जवळ आली की भाजप अशा पद्धतीच्या प्रचाराला उजाळा देत असतो. भाजपने आपल्या निवडणुकीमध्ये ह्याचा कुठेही उल्लेख केलेला नाहीये, पण तरी सुद्धा एक गहिरी छाप म्हणतो आपण. म्हणजे तुम्ही जर का एक पुस्तक वाचत असे बसलेले असाल तर तुम्ही बसता, पण मागे एक माणूस समजा उभा राहिला आणि तो डोकवून तेच पुस्तक वाचायला लागला तर त्याचा जो प्रेझेन्स आहे तो आणि तुमचं पुस्तक वाचन ह्याच्यात थेट संबंध नसला तरी देखील परिस्थितीमध्ये फरक पडतो. तसं तो मागे बघत असलेला जो माणूस आहे उभा राहिलेला तो त्या परिस्थितीचा एक भाग बनतो. तसाच ऑपरेशन सिंदूर हा या बिहार निवडणुकीच्या परिस्थितीचा एक घटक बनलेला आहे.
ऑपरेशन सिंदूर नंतर या देशामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की दोन प्रकारचे तट पडलेले आपल्याला दिसतात. थेट आपण बघितलं, अफगाणिस्तानामधून तालिबानांचे नेते इथपर्यंत आले आणि देवबंदला सुद्धा ते जाऊन आले. देवबंदमध्ये त्यांचं स्वागत झालं. तेव्हा इकडचा जो मुस्लिम समुदाय आहे त्याच्यामध्ये दोन तट कदाचित पडू शकतात आणि एक जो आहे तो एक प्रकारे मोदीजी जे काम करतायत त्याला पसंती देणारा वर्ग आहे, परंतु त्यांच्यावरती खूप सारी दडपण आहे आणि ही जी दडपण आहे ती दडपण कशी रिॲक्ट होतील हा प्रश्न आपल्या समोर येतो. एक ऑपरेशन सिंदूर नंतर हे पुढे आलं, म्हणजे कितीही प्रकारचा गैरप्रकार झाला, लक्षात घ्या तुम्ही, ते राफेल पडलं, राफेल पडलं, सहा विमानं पडली, सात पडली, ट्रम्प दहा वेळा बोलले, त्यांनी ऑर्डर दिली म्हणून युद्धबंदी झाली वगैरे वगैरे प्रचार कशासाठी केला गेलेला होता की घाबरू नका, तुमच्या तुमचा प्रश्न म्हणजे पाकिस्तानचा प्रश्न हा चोखाळणारा आणि त्याच्या मागे भक्कम पाठिंबा देणारा ट्रम्प सारखा नेता अमेरिकेमध्ये आहे हे कुठल्या तरी वोट बँकला सांगितलं जातं. असं समजू नका भारताची सगळी सरशी झालेली आहे, असं समजू नका पाकिस्तान गुडघे टेकून उभा आहे, असं समजू नका की पाकिस्ताननी सपशेल शरणागती पत्करलेली आहे. पाकिस्तान नावाचं जे काही कलेवर आहे त्या कलेवरामध्ये अजून जीव आहे, धुगधुगी आहे, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, असं कोणीतरी आपल्या मागे उभा राहून खांद्याच्या मागे आपला उभा आहे आणि तो एका मतपेटीला सांगतोय हे सगळं, कारण त्या मतपेटीला एक स्वारस्य आहे, पाकिस्तान जिवंत राहावा ह्याच्यामध्ये, आणि त्यांची ही मानसिकता घडवली गेली आहे, जोपर्यंत पाकिस्तान तिथे उभा आहे तोपर्यंत मी इथे सुरक्षित आहे. पाकिस्तानचं अस्तित्वच संपलं तर माझं काय होईल, मला इथे काही अस्तित्व राहील का? म्हणजे अस्तित्व राहणं ह्याचा जो अर्थ हिंदूंना समजतो तसा त्या मतपेटीला समजत नाही, हे लक्षात घ्या. त्यांच्या दृष्टीने अस्तित्व म्हणजे काय, तर आमचं लांगुल चालू, तुष्टीकरण नीती ज्याला म्हणतो आपण, ती तुष्टीकरण आमचं होत राहणार का नाही हा त्यांच्या समोर प्रश्न असतो. आणि ते तुष्टीकरण का होत राहतं, कारण तिथे पाकिस्तान हा सबळ उभा आहे, समर्थ उभा आहे, त्याचा छाया एकछत्री अंमल तिकडे चालला आहे त्या भूप्रदेशावर, आणि म्हणून मी इथे मस्ती करू शकतो, म्हणून मी इथे मस्ती करू शकतो आणि मला पाहिजे ते मागू शकतो, मी वक्फ मागू शकतो, मी तीन तलाकला विरोध करू शकतो, मी सीएए ला विरोध करू शकतो, मी नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्सला विरोध करू शकतो, मी स्पेशल इंटेन्सिव्ह रिपोर्टला विरोध करू शकतो, मी कोर्टात जाऊ शकतो, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो. आणि इतर ठिकाणी अनेक हादसा सुद्धा जर का झाला तर त्याच्यामध्ये जे बळी पडले त्यांना श्रद्धांजली मी वाहिली नाही तरी मला चालतं. हे सगळं जे चित्र उभं केलेलं आहे त्यांचा दोष मी मानत नाही. सरते शेवटी अपप्रचार चा हातखंडा असलेले जे लोक असतात ते ही परिस्थिती बनवत असतात. मला नाही वाटत की या हा अशा पद्धतीचा अपप्रचार जर का थांबला तर ती माणसं सुद्धा कशी रिॲक्ट होतील हे ती तुमच्या माझ्यासारखी रिॲक्ट होतील. कारण जोवर तुम्हाला असं रोज उठून सांगितलं जातं, बघ तुझी आई बदफैली आहे, बघ तुझी आई बदफैली आहे, तोपर्यंत रोज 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 ऐकून चाळीस वर्ष पन्नास वर्ष ऐकून ते खरं वाटायला लागतं माणसाला. कारण फार थोडी माणसं असतात की जी सत्यामध्ये डोकावण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा ही जी मानसिकता असलेली जी व्होट बँक तयार केली गेलेली आहे त्या व्होट बँकेची मानसिकता जपून ठेवण्याचा, वृद्धिंगत करण्याचा, ती जोपासण्याचा प्रयत्न इथल्या विरोधी पक्षांनी सतत केलेला आपल्याला दिसतो. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूरचा भय काय आहे की आज पाकिस्तानच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. मुळात पाकिस्तान टिकणार का नाही, त्याचे तुकडे होणार का नाही, याची जी चर्चा तुम्ही आणि मी इतक्या उघडपणे करत असतो त्याचा एक दुसरा परिणाम होत असतो. म्हणजे जिथे ऍक्शन असते तिथे रिॲक्शन येते, लक्षात घ्या. तिथे रिॲक्शन येते कारण त्याच्यावरती आपलं अस्तित्व अवलंबून आहे असा समज करून दिला गेलेला असतो. आणि म्हणून ती मतपेटी जी आहे ती कशी वागेल हे या बिहार निवडणुकीमध्ये एक महत्वाचं फॅक्टर ठरणार आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटत असेल मला कल्पना नाही, परंतु मी ह्या दृष्टीने विचार करते. दुसरा एक भाग असा असतो की ही जी मतपेटी असते ती नेहमी एक विचार असा करत असते की त्यांच्या दृष्टीने जो राजकीय विरोधक आहे तो भाजप आहे आणि मग भाजप प्रणित उमेदवाराला हरवू कोण शकतो. मतदारसंघ ए मध्ये जर का लालू प्रसादचा माणूस हरवू शकत असेल तर ते लालू प्रसादच्या माणसाला मत देतात. तिथे जर दुसऱ्या कुठल्या ह्याच्यामध्ये जर का जनसुराजचा प्रतिनिधी स्ट्रॉंग आहे आणि तो भाजपला हरवू शकतो असं त्यांना वाटलं तर सगळी मतं जनसुराजच्या मागे जातात, कारण त्यांचा अजेंडा स्पष्ट आहे, त्यांना भाजपला हरवायचा आहे. ज्यांनी पाकिस्तानच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण केलेला आहे, पाकिस्तानचं विघटन करायचं अशा पद्धतीने पावलं टाकताना सरकार दिसत आहे, तेव्हा त्याचा पराभव करणं ही त्यांच्यासाठी प्राथमिकता असते. आणि मग ह्या दृष्टिकोनातून तुम्ही बघाल तर हे जे नवीन पात्र प्रशांत किशोर नावाचं तिकडे आलेलं आहे त्या पात्राचा रोल काय असणार आहे हे महत्वाचं आहे. त्यांना सुरुवातीला असं वाटत होतं की आपण लालू प्रसादचा जो पक्ष आहे, राजद असेल, काँग्रेस असेल, यांना वाईप आउट करू आणि एकोणीस टक्के जी मुस्लिम मतपेटी आहे ती माझ्याकडे येईल आणि मग वरचे जे कोणी हिंदू येतील ते येतील, असा टेबलावरचा पेपरवरचा गणित मांडणारा हा जो जनसुराज पक्ष आहे त्याची गणितं सगळी कशी धुळीला मिळालेली आहेत हे त्यांना आता लवकरच लक्षात येईल. कारण ती जी एकोणीस टक्क्याची मतपेटी तुम्ही म्हणता ती पेटी ही म्हणजे ती भाजप विरोधी मतपेटी जी आहे ती मतपेटी इतकी सहजासहजी विचार करत नाही. तुझ्याकडे ताकद किती आहे, तू भाजपला हरवणार का, तसं असेल तर एकोणीस टक्के तुझ्या पारड्यामध्ये, या मतदारसंघात देतो त्या मतदारसंघात देत नाही, कारण तिथे तू प्रभावी नाही. यांनी जे सगळं गणित बदलणार आहे त्याच्यात Prashant Kishor will land up dividing the pro Hindu votes, pro B J P votes असंही होण्याची शक्यता आहे. कारण सरते शेवटी ती मतपेटी जी आहे ती वेगळा निर्णय घेते. हिंदूंमधली जी एक वेगळी मतपेटी आहे ज्यांना भाजप नको आहे, आणि हे असतं, ती नाकारण्यात काही अर्थ नाहीये. खुद्द हिंदूंमध्ये सुद्धा दोन तट आहेत, काहींना भाजपचं राजकारण आवडतं आणि काहींना आवडत नाही. तेव्हा जे न आवडणारे लोक आहेत ते एक सुराने मतं देत नाहीत. म्हणजे कसे की ते असं म्हणत नाहीत की इथे भाजपला हरवणारा कोण आहे तर त्याच्याकडे मी मत देतो, तसं ते म्हणत नाहीत. पण ते असं म्हणतात की मला जवळचा कोण आहे, मला जवळचा राजद आहे का मला जवळचा जनसुराज आहे किंवा आणखी कुठला पक्ष असेल, त्या दृष्टिकोनातून ते मतं देत असतात. तेव्हा ती मतपेटी ही वेगळी आहे. आणि तिसरा जो एक महत्वाचा मी भाग मानते बिहार राजकारणामधला की तो the end of Naxalism. तुमच्यापैकी अनेकांना कितपत माहिती आहे मला कल्पना नाही, पण बिहारमधला नक्षलवादाचा उदय आणि त्याचा जो विस्तार आहे, आणि बिहारचं एक खास स्थान आहे की जे नेपाळ, बिहार, झारखंड या सगळ्या कॉरिडॉरला जोडणारा बिहार ही पहिली कडी आहे, परदेशाला जोडणारी पहिली कडी आहे. तेव्हा बिहारमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नक्षली सूत्र होती. अगदी तुम्ही जर का मागे मागेपर्यंत जात राहाल तर फार तुमच्या कनू सान्याल पर्यंत, चारू मुजुमदारांपर्यंत ते स्टेट्स तुम्हाला बिहारपासून निघालेले दिसतील. बिहारमध्येच अनेक शकलं उडाली ह्या पक्षाची, ते परत एकत्र आले, परत जुडले, वेगवेगळं तो इतिहास आता जाण्यासारखा नाही. पण बिहारमध्ये there is a very strong current of pro Naxalism, आणि त्या प्रो नक्षलिझमचा आज केवळ जमिनीवरती नाही तर वैचारिक पराभव सुद्धा करण्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे. तेव्हा तो फॅक्टर ह्या निवडणुकीमध्ये कसा काम करणार आहे हे सुद्धा बघण्यासारखं ठरणार आहे. मित्रांनो, हा अनालिसिस जो आहे मी सहसा अंतर्गत ह्याचा करत नाही, परंतु हा इतका इंटिग्रेटेड आहे विषय एक तर ऑपरेशन सिंदूरशी आहे आणि नक्षलिझम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तो सुद्धा आंतरराष्ट्रीय त्याचे जे धागे दोरे आहेत याचीही तुम्हाला कल्पना आहे. आणि म्हणून हे जे फॅक्टर्स आहेत हे तुमच्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अर्थात घोडा मैदान जवळ आहे म्हणतो आपण, तसं चौदा तारखेला या सगळ्याचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला बघायला जरूर मिळणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.